आरव, कोथिंबीरीचा किती भारी वास येऊ राहिला बघितलं का?
हा.
हां, एक पान तोड बरं, वासले बरं येऊ राहिलं आहे ना.
तोडायची का?
गावठी कोथिंबीर आहे ना, दाखव बरं. हा, मस्त आहे ना एकदम, एकदम गावठी कोथिंबीर आहे ना.
बाबा सीताफळ बा.
अरे पण किती आले वरती.
कच्चे बंद.
हां, आता पिकट टाकावं लागलं तांदळामध्ये, तेव्हा ते पिकतील ते. हे बाई, पाय पिकले पाय है ना. जायच्या वेळेस आपण तोडू बरं का, लक्षात दे मला.
हा. हा, हे काय आहे बाप्पा?
हे गवत आहे.
गवत.
अरे हे बाई, पेरूच झाड आहे बा काही.
म्हणजे
हां, हे कच्चे पेरू आहे.
हा पेरू बघ कसं आहे.
अजून कच्चे आहे ना ते. या बाजूला दिसतं की झाड आहे बाई यारो.
हा.
हे रामफळ आहे बा काही.
रामफळ नाही, सीताफळ.
हां, हे इकडचं सीताफळ, रामफळ.
आणि रामफळ.
हे कागदाखाली हा चारा आहे बा का जनावरांचा, दिसला का?
शाळेत पण खायसाठी.
हां, हे ना जनावरांसाठी चारा ठेवलेला आहे.
इकडे ना. हे कशाचं झाड आहे?
हे आपण कडू नाही का कारलं.
हा, कारलं.
कारल्याचा वेल येतो. कडीपत्त्याचं झाड पाहिलं किती मोठं आहे?
हे?
हां, हे पूर्ण कडीपत्त्याचं झाड आहे. ते पाहिजे तिकडे किती उंच गेला कडीपत्ता.
चांगले चांगले कडीपत्ते. सीताफळ, अजून एक सीताफळाचं झाड आहे. लोकांच्या इकडे जातो ना कडीपत्ता तोडायला, लोक लय रागवते मला, इकडून न्यायचं का रोप?
हां, रोप न्यायचं किथून?
हा.
अरे तर बारीक बारीक रोप आहे ना. जायच्या वेळेस लक्षात दे, आपण इथून रोप घेऊन जाऊ. हां, आपल्या कसली
हा, याचे पण फांटी लागते आपल्याला. याची जास्त.
जास्वंदी नाही, चाफ आहे.
हा, चांगलं.
हे पण न्यायचं का? बरं चालेल. तिकडे एक पाय वासरू दे, दिसलं का?
वाव, किती क्यूट आहे.
ते चांगलं होतं का हे चांगलं आहे?
दोन्ही चांगले.
हा ना. हा कोणता कलर आहे? चॉकलेटी.
चॉकलेटी आणि खालचा सफेद.
हे आत्ता झालं बघ, याला 2-3 दिवस झाले फक्त. 2-3 दिवस झाले तवा झालं हे. याचं काय नाव ठेवायचं? त्या वासराचं नाव का नाव ठेवलं? याचं काय ठेवायचं? राजा ठेवायचं.
राजा. तुझं नाव राजा आहे बर का. किती क्यूट आहे. काही करीत पण नाही.
बरं आहे ना. अजून त्याला कळत नाही ना काही, मोठा झाल्यावर तो मारील. चल ते बघ तिकडं बैलगाडीचं हे पाय, टांगे यायला ते वापरत होते पहिले बरं का.
ते पप्पा, ही त्या वासराची मम्मी का?
हां हां, ही त्या वासराची मम्मी. आणि तिकडं आपण बघितलं ना पहिलं वासरू, त्याची ही मम्मी.
चला इकडं. या घरामध्ये काय आहे पप्पा?
हा खुराडा आहे हा.
कोणाडा?
कोंबडी राहते का?
लयच दिवसापूर्वीचा, मी लहान होतो ना तुझ्या एवढं तेव्हापासून हा बघा कुरडा खूप जुना आहे, बाबाने बांधलेला होता.
एवढा जुना?
हा, याच्यामध्ये वासरू राहायचं.
वासरू. इकडे तो
मध्ये माशा वगैरे पाय बरं का.
पा.
काय रे?
या घरातले झाड आहे.
जाळं जाळं आता सगळे कसं राहतं.
हा. माशी नाही पण.
ह्याच्यात राहतो का?
नाही.
हा लहानपणी मी याच्यातच राहिली.
नाही. ह्याच्यात?
मग लहानपणी तुझ्या एवढा होतो मी तेव्हा याच्यातच राहायचो. <laughs> चाललंय ते बाय ते हे बघ का टांग्याचं.
हे?
बैलगाडीचं आहे ते, पण टांग्याला असंच राहत आहे ना.
या सरळ होत नाही ते. या. भारी बन.
बरं आहे ना. मका पाहिली का मका?
कोणतं?
ते किती पाठीमाग.
ही
हा
माणसं बा किती आली त्याला.
मग बाई इथं विहीर आहे बघ का इथं लहानपणी आम्ही ना त्याच्यातून आहे ना आम्ही पाणी घेऊन जायचो बरं का आम्ही.
कुठं? पाणी?
हा, इथं प्यायला पाणी इथून व्हायचो आम्ही.
ही कवी?
हा
पाणी आहे का मध्ये?
मग लांबून पाय, जवळ नको जाऊ.
ए अरे किती सारे.
काय म्हणते याला माहिती ना? खोपे.
खोपा.
खोपा किती पाहिले?
चिमण्या किती त्याच्यामध्ये. हे घेऊन जायचं आहे.
खोपा घेऊन जायचं का इथून एक?
हा.
किती पाहिले का सर?
ए तो घोडा आला का? घोडा आला तो.
हा, किती सारे खोपे पाहिले नाही? कसे बनवले पाहिजे ना. त्यांचे पिल्ल पाण्यात सुगट पडत नाही बरं का आरो.
हा.
असे बनवलेले राहते ते खोपे, सुगरणीचे खोपे काय म्हणते याला?
सुगरणीचे खोपे.
हा
लय इंटिक आहे.
हा मग
इकडे चालेल ना, इकडे काय पाहू ना.
इकडं काय, इकडं मामाचा मळा इकडं.
कोणता?
इकडं पुढं नाही का आपण तेव्हा कुठं तोडायला गेलो होतो.
हा चालेल ना, ते इथं थोडं ना आपण.
जायचं का तिकडं?
हा लय लांब आहे पण इकडून ती.
हा मग हा कढीपत्ता,
कढीपत्त्याचं झाड, सीताफळाचं झाड.
सीताफळ पाय किती आले त्याला.
हा तिथे.
येड्यावानी सीताफळ आले पाहिले.
खाली पण लय. इकडे पण आहे बा.
किती आले येड्यावानी आहे ना सीताफळ.
हा ओ
अरे बापरे, डायरेक्ट पिकलंय.
इकडे पाय, हे दोन, ते एक, परत दोन तीन.
हा ना, खूपच आले आहे ना.
अरे लय मोठे लय मोठे.
चला आपण ते आप तिकडे जाऊ आता.
न्यायची का थोडी?
नको, रागवतील ना ते. आपले मामाचे आहे ना, ते घेऊन जाऊ आपण.
हा.
हं?
इकडून कुठं रस्ता आहे?
इथं घरात जाते ना ते.